नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. मोबाईल चोरणाऱ्या दोघा अट्टल चोरट्यांना शहापूर पोलिसांनी केली मुद्देमालासह अटक. दुचाकीवरून चोरट्यांनी कामगाराचा मोबाईल हिसडा मारून लंपास केल्याप्रकरणी शहापूर पोलिसांनी दोघा सराईत चोरट्यांना अटक केली आहे. राहुल विनोद पाथरवट वय 21 राहणार साईट नंबर 102 व अमोल उर्फ रवींद्र शिवाजी कामते वय 24 राहणार आसरानगर अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून 65,000 रुपये किमतीचे 5 मोबाईल आणि 50,000ची डिओ मोपेड असा 1,15,000चा मुद्देमाल लंपास केला आहे. या प्रकरणी राजकुमार किशोरलाल यादव राहणार संगमनगर यांनी फिर्याद दिली होती. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, तारदाळ संगमनगर येथील राजकुमार यादव हे पार्वती औद्योगिक वसाहतीत कामास आहेत. 1 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजता ते काम आटपून घरी निघाले होते. फोनवरून बोलत ते चालत मुख्य प्रवेशद्वाराजवळून जात असताना पाठीमागून दुचाकीवरून आलेल्या दोघा चोरट्यांनी हिसडा मारून त्यांचा मोबाईल घेऊन पलायन केले. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलीस कॉन्स्टेबल आसिफ कलायगार यांना ही चोरी रेकॉर्डवरील चोरट्यांनी केल्याची माहिती मिळाली. त्यावरून दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देत आणखी 4 ठिकाणी असाच प्रकार केल्याचे सांगितले. त्यांच्याकडून 5 मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली मोपेड असा 1,15,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पाथरवट याच्यावर 7 तर कामते याच्यावर 4 गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक विकास भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली आसिफ कलायगार, शशिकांत ढोणे, अर्जुन फातले, अविनाश मुंगसे, प्रमोद भांगरे, अमर वासुदेव आदींच्या पथकाने केली.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.